कस्तुरी संघाकडून सलामीला आलेला फलंदाज, नाव सांगा प्लीज, एक मिनिट.
हा हा.
ईशान आणि मनोज, मनीष. ओके, डेड बॉल घ्या. गोलंदाज शुभम. पहिला चेंडू, let's play.
Shot.
सुंदर फटका समोरच्या दिशेने, चौकार, चार धावा. शुभम.
शॉट.
चौकार, लगातार दुसरा चौकार ईशानच्या बॅटमधून. धावसंख्या होते आठ धावा. लगातारचे दोन चौकार. सुंदर फलंदाजी. अवांतर चेंडू, पंच दोन्ही हात समांतर करून इशारा करतायत की हा चेंडू स्क्वेअर असेल. धावसंख्या एक ने वाढते, धावसंख्या होते नऊ धावा. सुंदर चेंडू, सबमरीन डिलिव्हरी, यष्टांच्या बाजूने जाणार हा चेंडू.
राहू दे, नऊ झाला.
निर्धाव चेंडू. पालू संघ समोर प्रयत्न करतोय. दरम्यान खराब चेंडू समाचार घेतला आणि हा चेंडू सीमापार धाडला फलंदाज ईशान याने. धावसंख्या होते चार ने वाढते, धावसंख्या तेरा धावा. खराब खराब गोलंदाजी, चौकार, चार धावा. दरम्यान षटक संपतंय पहिलं. धावसंख्या चार ने वाढते, धावसंख्या होते सतरा धावा. बिनबाद सतरा,
सतरा.
सतरा धावा.
म्हण्या रनआउट नको, स्कोर हलता राहू दे कुठेही म्हणा,
म्हणे मी काय होतो, अंदर
चार षटकांचा
ते तरी चालतील
मारली तरी
सामना आहे,
हा.
चालती.
लक्ष असू द्या.
बिंदास घे म्हण्या,
दरम्यान
बिंदास घ्या.
चिन्मय समोर असेल मनीष. सुंदर गोलंदाज मनीष. मनीष जबरदस्त, मगाच्या सामन्यातही जबरदस्त गोलंदाजी की नाही, याही सामन्यात त्याच्याकडून अपेक्षा असतील.
हा, दोन आले, दोन.
बचाव केलेला आहे. निर्धाव चेंडू. बघा क्षेत्ररक्षण कसं असावं तर असं असावं. सुंदर बचाव त्यांच्या माध्यमातून. पालू संघ लांजा तालुक्यातील. समोर असेल रुद्र कस्तुरी.
लेग लेग आहे म्हणे.
मनीष
एकटं खेळ.
गॅप शोधावं लागतील, फटका सीमापार धाडावा लागेल, चेंडूला आर पार भेल पाठवावं लागतील. धावसंख्या स्थिर आहे.
शॉट.
दरम्यान सूर गवसतोय मनीषला.
म्हणजे आणि एकच शाबास.
चौकार, चार धावा.
म्हणे दोन आहे.
धावसंख्या एकवीस, झपाट्याने वाढते. धावसंख्येचा आलेख जो उंचावतोय मनीषच्या माध्यमातून तो वाढत जातोय.
काय येणार
धावसंख्या एकवीस धावा. षटक चालू आहे दुसरं. चिन्मय चिन्मय हा गुणवान खेळाडू पाळू संघाचा प्रयत्न करतोय, मनीषला आपल्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करतोय.
एक मार, एक मार, दोन पण चालतील, दोन पण चालतील मला.
दरम्यान चेंडू निर्धाव जातोय.
बोल. हा. हा.
अवांतर खराब खराब चेंडू.
आ- आ- अरे त्याशिवाय कसं?
धावसंख्या बावीस धावा.
म्हणजे लेग ब्रेकला तयार राहा, लेग ब्रेकला तयार.
दाखवतो दाखवतो.
हे लेग ब्रेक आहे रे, लेग ब्रेक तयार राहा बोललो.
दरम्यान षटक संपतोय दुसरं. धावसंख्या स्थिर आहे, धावसंख्या बावीस. अकराची सरासरी राखण्यात यशस्वी ठरलेला तो संघ म्हणजे रुद्र कस्तुरी. फलंदाजाचं नाव असेल मनीष आणि ईशान.
घेऊन मारायचं लेग ब्रेकला. लेग ब्रेकला ते बोललो तयार आहे. आहे तिथे. हो बावीस झाला.
ओंकार षटक तिसरं घेऊन येतोय. ओंकार
शॉट
दोन धावेत रूपांतर होत आहे.
चालेल.
फटका खूप सुंदर होता, पण घोषांगी क्षेत्राकडे चेंडू वळतोय. धावसंख्या पंच इशारा करतात दोन धावा असतील. धावसंख्या दोन वाढते, धावसंख्या होती चार धावा. मोठा संघ रुद्र कस्तुरी, समोर असेल पाळू संघ, हा एक मातब्बर संघ असेल. सुंदर कमबॅक. दोन्ही खेळाडू मोठे खेळाडू समोरच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न असफल ठरलेला आहे.
ही काय तीन आहे.
ईशान पुन्हा एकदा सज्ज असेल.
शॉट चालेल.
दरम्यान जबरदस्त फटकेबाजी, दोन धावा. धावसंख्या दोन वाढते, धावसंख्या सव्वीस धावा, ट्वेंटी सिक्स विदाउट लॉस. षटक चालू आहे तिसरं.
ए धाव
कमबॅक केलंय पाळू संघाने. शेवटचा चेंडू शिल्लक असेल या षटकातील.
मला तयार राहा.
ट्राय कर तू, ट्राय कर, रन आला तरी.
सुंदर चेंडू, त्यावर मारलेला मोठा फटका, चार धावा, चौकार. ओके ओके जाऊ शकता.
हा
धावसंख्या होते तीस धावा मध्ये या तिवरेमेढे ग्राउंडवरती पुन्हा एकदा सज्ज असेल मनीष चिन्मय याची गोलंदाजी. मनीषसाठी किती धोकादायक ठरते पाहूया. पहिला चेंडू आणि दरम्यान धावचीत होतोय मनीष. सुंदर क्षेत्ररक्षण पालू संघाच्या माध्यमातून. मोठा सामना आहे हा.
उभा रे.
दुसरा सेमीफायनल सामना रुद्र कस्तुरी विरुद्ध पाळू संघ. चिन्मय मोठा खेळाडू, नाव सांगा.
ईशान
राजा.
दरम्यान मणीची जागा घेण्यासाठी आलाय तो राजा. धावसंख्या स्थिर आहे तीस धावा.
शॉट.
सुंदर चेंडू, त्यावर मोठा फटका समोर दिशेने. एक तो क्षेत्र निवडतोय, एक जागा निवडतोय ईशान आणि चेंडूला भेदतोय, चेंडूला सरळ पाठवतोय चौकाराच्या दिशेने. धावसंख्या होते चार धावा. चार वाढते धावसंख्या, धावसंख्या चौतीस धावा, थर्टी फोर.
शाबाश.
खराब खराब गोलंदाजी, लगातारचा दुसरा चौकार. चिन्मयवर हल्लाबोल ठरव.
जरा दोन बॉल डोक्यात टाक, शाबाश.
धावसंख्या अडतीस धावा.
सोड, शाबाश. नो होता रे,
अवांतर.
नो होता.
थर्टी नाईन
शाबाश.
चौकार, चार धावा.
शाबाश ईशान.
जबरदस्त फलंदाजी ईशानच्या माध्यमातून रुद्र कस्तुरीचा मोठा खेळाडू चिन्मयवर हावी होतोय. धावसंख्या त्रेचाळीस धावा.
वाईट आहे, शाबाश.
वाईट चेंडू, अवांतर. खराब खराब गोलंदाजी पालू संघाची. धावसंख्या चव्वेचाळीस धावा, फोर्टी फोर. दरम्यान किती धावा?
शॉट रे.
दोन धावा संघाच्या खात्यात ऍड होत आहेत. सलामीला आलेला हा ईशान सुंदर फलंदाजी करतोय. धावसंख्या होते सेहेचाळीस धावा.
एक बॉल, एक बॉल.
अवांतर चेंडू. सत्तेचाळीस, फोर्टी सेवन धावसंख्या होते रुद्र कस्तुरी संघाची.
शॉट रे.
दरम्यान हा चौकार असेल. शेवटच्या चेंडूवरती मारलेला हा फटका, चार धावांची संघाची धावसंख्या होते. अर्धशतक धाव फलकावर लागते. धावसंख्या स्ट्राईकला असेल ओंकार आणि चिन्मय. सामना चालू होतोय. सुंदर चेंडू ईशान. ईशान हा संघाचा तारणहार असणार आहे, कारण का प्रथम षटक घेऊन आलाय तो ईशान. दरम्यान हा सुंदर चेंडू, त्यावर मारलेला मोठा फटका, दोन धावेत रूपांतर होतंय. धावसंख्येचा श्रीगणेशा दोन धावेनिशी होतोय. संघाची धावसंख्या होते दोन धावा. ओंकार सुंदर, चार धावा, चौकार, जबरदस्त फटका ओंकारच्या माध्यमातून. चॉप शॉट, चाबूक शॉट, सहा धावा. धावसंख्या स्थिर सहा धावा. अवांतर चेंडू ओंकार, सात धावा.
ईशान खूप सुंदर फलंदाजी त्याने पहिल्या सत्रामध्ये जबरदस्त केली, आता गोलंदाजी चांगलं करतोय. अवांतर अवांतर चेंडू. धावसंख्या आठ धावा. बावन्न धावसंख्या बनवायची आहे पालू संघाला. एक धाव. दरम्यान षटक संपतंय पहिलं. धावसंख्या होते नऊ धावा.
बांबू घेशील का?
दरम्यान षटक घेऊन येतोय दुसरं गोलंदाज नाव सोहम. दरम्यान नो चेंडू, दरम्यान मोठा फटका, चौकार. फोर प्लस वन अशा पाच धावा ऍड होत आहेत संघाच्या खात्यात. धावसंख्या संघाचे स्कोरर मित्र महेशजी सुर्वे कालपासून खूप सुंदर कामगिरी आपल्या माध्यमातून. धावसंख्या चौदा धावा.
दिला दिला दिला.
सुरक्षित आहे ना तो? ओके, एक धाव घ्या, एक धाव घ्या. धावसंख्या दोन, वन प्लस वन अशा दोन धावा संघाच्या खात्यात ऍड होत आहेत. धावसंख्या सोळा धावा. कमबॅक म्हणता येईल पाळू संघाचं.
चालेल चालेल, एकच बॉल झाला, एकच बॉल आहे.
सुंदर कामगिरी सुंदर आहे.
घेतला चल.
चालेल चालेल,
दोन धावा. ओंकार हाही मोठा खेळाडू दिसतोय या धर्तीवरती, आमच्या विरोबा तिवरेमेढे ग्राउंडवरती जबरदस्त कामगिरी ओंकारच्या माध्यमातून.
चालेल, दोन
दोन धावा घ्या. धावसंख्या वीस धावा. षटक चालू आहे दुसरं. दरम्यान हा दोन धावा.
चार बावीस झाला, काय टेन्शन नाही.
धावसंख्या बावीस धावा. दरम्यान हा चौकार असेल. संघ सहकारी त्याला सांगतायत तू हा बॉल मार, तो बॉल मार. त्यानं बरोबर तो बॉल निवडला आणि चौकार मारला. धावसंख्या सव्वीस धावा. काही चेंडू शिल्लक असेल या षटकातील. team मिटिंग झालेली आहे. team मिटिंग घेण्यास भाग पडलं तो म्हणजे फलंदाज ओंकारने. समोर जरी मोठा संघ असला तरी आम्ही कुठेतरी कमी नाहू नाही आहोत हे दाखवून देतोय ओंकार आणि संघ पाळू संघ. धावसंख्या झालेले सव्वीस धावा. बावन्न धावांचा आव्हानाचा पाठलाग करताना आतापर्यंत धावसंख्या बनवलेली आहे ती म्हणजे सव्वीस धावा. या षटकातील काही चेंडू शिल्लक असतील.
बाहेर काढ, शेतातला बाहेर काढ.
अंतिम चेंडू असेल या षटकातील षटक क्रमांक दुसरं.
आहे हल्ला तर नो आहे.
अरे वा.
वन प्लस वन, दोन धावा, धावसंख्या अठ्ठावीस धावा. समीकरण कुठेतरी चेंज होत आहे. जबरदस्त सामना, प्रेक्षकांना हा सामना अत्यंत आवडणार यात काही शंका नाहीये. प्रेक्षक जरी कमी असले तरी उत्स्फूर्त प्रतिसाद या स्पर्धेला प्रेक्षकांचा.
वाईट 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 वाईट.
दरम्यान हा निर्धाव चेंडू निर्धाव चेंडू असेल. षटकाची सांगता होते. धावसंख्या अठ्ठावीस. आता उर्वरित बारा चेंडू आणि समीकरण आहे बारा चेंडू चोवीस धावा. बारा चेंडू चोवीस धावा. हल्लाबोल करेल ओंकार. बारा चेंडू चोवीस धावा, मोठा सामना.
शिकव जरा एक.
सेमी फायनल क्रमांक दोन आजच्या रजनीतील
दोन आहे,
चालेल दोन दोन हा काय ओंकार.
दोन धावा. ओंकार एक हाती झुंज देतोय. उर्वरित अकरा चेंडू आणि बावीस धावांची आवश्यकता. धावसंख्या तीस धावा. सुंदर फलंदाजी ओंकारच्या माध्यमातून. धावसंख्या दोन दोन वाढते. धावसंख्या होते बत्तीस धावा. आता मात्र दहा चेंडू आणि वीस धावांची आवश्यकता असेल.
चालेल चालेल.
ईशान प्रयत्न करेल. सुंदर चेंडू,
चालतंय चालतंय, काय टेन्शन नाही.
टप्पा गुड लेंथवर टाकला आणि चेंडू फरार झाला यष्ट्यांच्या पाठीमागे. निर्धाव चेंडू.
अरे ये
एक धाव घ्या, एक धाव ऍड करा.
एक मार हा चांगला.
आठ चेंडू एकोणीस धावा.
वाईट नाही.
Not out. Last ball.
कसं रे.
मार ना जोर.
थांब थांब नको.
दरम्यान षटक संपतंय तिसरं. शेवटचा चेंडू निर्धाव आलेला आहे. आता उर्वरित सहा चेंडू आणि धावसंख्या पाहिजे ती म्हणजे एकोणीस धावा. सुंदर गोलंदाजी, ऑलराऊंडर खेळाडू आहे.
आपटणार नाही आत्ताचा शेवटचा स्लोट टाकणार
फक्त पाच धावांचं षटक त्याने हाताळलं.
सगळे फास्ट
सहा चेंडू एकोणीस धावा.
एक्स्ट्रा भेटणार हा?
आता मात्र संघाचा तारणहार येतोय मनीष, जर्सी क्रमांक आठ, झिरो आठ परिधान केलेला मनीष हाही खूप मोठा खेळाडू आहे, ज्याचा खेळ पाहण्यासाठी अनेक प्रेक्षक येतात.
ए दादा पाटील.
सहा चेंडू एकोणीस धावा, सहा एकोणीस समीकरण असेल. मोठे फटके मारावे लागतील. ओंकार
काय लावलं मनीष?
दरम्यान हा पहिला चौकार येतोय.
बसला रे.
चार धावा, समीकरण चेंज होत आहे. पाच चेंडू पंधरा धावा. ओंकार सुंदर फलंदाजी ओंकारच्या माध्यमातून. अवांतर,
चौदा चौदा म्हणजे चौदा फक्त.
कट होऊ दे मोठा
धावसंख्या अडतीस. दरम्यान त्रिफळाचीत होतोय ओंकार. ओंकारचे प्रयत्न खूप सुंदर होते. एक हाती झुंजीत होता. हार्ड लक ओंकार, जबरदस्त खेळ तुझ्या माध्यमातून. धावसंख्या स्थिर. पहिला गडी तंबूच्या रस्त्याकडे जातोय ओंकारच्या रूपाने. धावसंख्या अडतीस धावा. उर्वरित चेंडूमध्ये धावसंख्या पाहिजे ती म्हणजे चार चेंडू.
कमॉन यार, थांब थांब थांब.
आधी कुठं आला राहू दे, किती राहिला?
खाली जा, खाली जा, खाली जा.
दरम्यान धावचीत होतोय फलंदाज,
राहू दे, राहू दे.
सुरक्षित असेल.
कोणी आला?
सुंदर सुंदर. दरम्यान यष्टीचित होतोय. सुंदर प्रयत्न होते पालू संघाचे. दरम्यान विजयी होतोय संघ रुद्र कस्तुरी. मी विनंती करतो की आपण खूप चांगला खेळ केला त्याबद्दल धन्यवाद.